नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 21 ऑगस्ट 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3000 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2200 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6460 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7530 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 8000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9200 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 5675 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7320 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6225 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4600 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5384 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5150 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.